Audio Jungle.
संस्था चालवणं कठीण, मात्र संजय भोकरे यांनी शैक्षणिक संस्था अतिशय उत्तम प्रकारे चालवली. छोट्या मोठ्या पत्रकारांचे संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचं काम संजय भोकरे करतात. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार. संस्था उभं करणं, त्या यशस्वीरित्या चालवणं हे फार कठीण असतं. मात्र संजय भोकरे यांनी शैक्षणिक संस्था यशस्वीरित्या चालवली आहे, असे गौरवोद्गार माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी काढले. संजय भोकरे group of institute Miraj D व बी फार्मसी कॉलेज इमारतीचं उद्घाटन खासदार शरदचंद्र पवार यांच्या हस्ते झाले. त्यानंतर पवार हे बोलत होते. महाराष्ट्रातील छोट्या मोठ्या पत्रकारांचं संघटन करून पत्रकारांना न्याय मिळवून देण्याचं काम संजय भोकरे यांनी केलंय, असंही पवार यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी संस्थेचे अध्यक्ष संजय भोकरे, खासदार विशाल पाटील, युवा नेते रोहित पाटील, ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे, सिद्धार्थ भोकरे, संजय बजाज हे उपस्थित होते. 400 पारचा नारा फक्त संविधान बदलण्यासाठी होता आणि त्यामुळेच संविधानाला धोका असल्यामुळे जनतेनेच भाजपचा आकडा खाली आणला, असं सांगून शरद पवार पुढे म्हणाले, महाराष्ट्र हे देशातील महत्त्वाचं राज्य असून एनकेन प्रकारे हे राज्य आपल्या ताब्यात ठेवण्यासाठी पंतप्रधान आणि गृहमंत्री वारंवार महाराष्ट्राचे दौरे करत आहेत. मात्र त्यांच्या या प्रयत्नांना अजिबात यश येणार नाही.
सबंध महाराष्ट्रातल्या पत्रकारांची संघटना त्यांनी उभी केली. आपलं वृत्तपत्र हे चालू केलं आणि सामान्य लोकांचं दुखणं मांडण्याच्यासाठी प्रभावी व्यासपीठ म्हणून आपल्या वृत्तपत्राचा उपयोग त्यांनी लोकांच्या मनात येईल अशा प्रकारची कामगिरी केली. त्यांनी राजकारण सोडलं आणि पत्रकारितेला वाहून घेतलं. महाराष्ट्रामध्ये छोट्या मोठ्या गावामध्ये सुद्धा अनेक पत्रकार आहेत. छोटी मोठी वृत्तपत्र चालतात, काही दैनंदिन आहेत, दैनिक जसे काही आठवड्याचे साप्ताहिक आहेत, काही 15 दिवसात निघतात. अशा अनेकांमध्ये या क्षेत्रामध्ये काम महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे. त्याच्या छोट्या लोकांचे जे प्रश्न असतात त्याच्याकडे कुणाचं लक्ष नसतं आणि त्या छोट्यांना संघटित करून त्याच्या प्रश्नाची मांडणी जिथे करावं लागेल त्या ठिकाणी करायला एक व्यासपीठाची गरज होती आणि ते व्यासपीठ संजय भोकरेंनी उपलब्ध केलं आणि त्याची नोंद, सांगलीची नोंद, या क्षेत्रातल्या त्यांच्या कामाची नोंद सबंध महाराष्ट्रामध्ये झाली.
झाली. आणि म्हणून आज या ठिकाणी त्यांच्या या सगळ्या गोष्टी पाहण्याच्यासाठी येतात. नंतरच्या काळामध्ये त्यांनी शैक्षणिक क्षेत्रामध्ये काम करायचा निर्णय घेतला आणि बोलत बोलत गेल्या काही वर्षामध्ये अनेक प्रकारची महाविद्यालये, जसे इंजिनिअरिंग असेल, आज ज्याची वास्तू सगळ्यांच्यासाठी खुली केली ती फार्मसी असेल, अन्य डिसिप्लिन्स असतील, जवळपास 3000च्या पेक्षा अधिक मुला मुलींना वेगवेगळ्या क्षेत्राचं ज्ञान देण्याच्या संबंधीचं हे ज्ञानकेंद्र या ठिकाणी उभं करायला संजय भोकरे आणि त्यांची सरकारी यशस्वी झाली. ही काही साधी सोपी गोष्ट नाही. संस्था उभं करणं, चालवणं, त्याच्यात सातत्य ठेवणं या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत, पण त्या सोप्या नसतात. पण त्या सहजरीतीनं कशा उभ्या करता येतील आणि त्याचा दर्जा कसा ठेवता येईल ह्याबद्दलचं काम संजय भोकरेंनी केले. आज देशामध्ये एक वेगळं चित्र आहे. 400 पार, थोड्यासारख्या जागा नको, 400च्या पुढे आम्हाला यायला हवं. पण या देशातले लोक, सर्वसामान्य लोक आम्हाला राजकारण्यांच्या पेक्षा सुद्धा शहाणे आहेत. त्यांनी ओळखलं 400 पार याचा अर्थ काय. 400 पार याचा अर्थ एकच होता की या देशाची संविधान बदलायची असेल, घटना बदलायची असेल तर लोकसभेमध्ये आवश्यक असलेला नंबर हा 400च्या पुढे असतो. आणि म्हणून 400 जर कोणाच्या हातामध्ये लोकसभेच्या जागा दिल्या तर या देशाच्या संविधानावर संकट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. ही भूमिका काँग्रेसने मांडली, अनेकांनी मांडली आणि त्याची नोंद या देशाच्या सर्वसामान्य नागरिकांनी केली आणि आपला मताचा हक्क गाजवला आणि तो 400च्या आसपास जाऊन दिला नाही.